लहानपणी जेव्हा रात्रीच्या अंधारात शेतीला जनावरांची भीती असायची तेव्हा आमच्याकडे कोप बनवली जायची. झाडाच्या चार मजबूत मेढ्या, त्याच्यावर उभा राहिलेला एक मचान, जणू निसर्गाच्या छातीवर उभारलेलं एक छोटंसं आश्रयस्थानच. लाकडी खांबाच्या टोकाला वाय आकाराचा आधार मिळालेला, त्यावर गवताच्या पेंढीचा गंध पसरलेला मायेचं एक छप्पर. मचानाची जागा फार मोठी नसायची, पण दोन जीव बसून रात्रभर स्वप्न विणायला पुरेशी होती. संध्याकाळ झाली की कोणीतरी राखणीला निघायचं आणि त्या मचानावर बसून आकाशाच्या गाभाऱ्यात लपलेल्या चांदण्याशी गप्पा रंगायच्या. अशा त्या कोपीची ओढ लहानपणीही लागायची आणि आजही तीच ओढ मनाच्या खोल कप्प्यात तशीच वसलेली आहे. व्यवसायाच्या निमित्तानं अनेक जागा फिरायला मिळाल्या, पण भोरकोर तिथला निसर्ग तो काही वेगळाच, जणू काही मनाच्या खोल आत दडलेल्या आठवणी पुन्हा जाग्या करणारा. आजचा प्रवास तोच अनुभव या व्हिडिओतून. गोष्ट आहे त्या दिवशीची. मी आणि रोहित कामासाठी निकुडघरला पोचलो.
कॅमेरा आणलाय.
आणला बॅगेत आपल्या काय.
पाहिजे जागा भारी. मी फर्स्ट टाइम आलो इकडं.
होय, मी पहिले येऊन गेलो यार. ते काम मीच केलं होतं. मला वाटतं एकोणीस वीसला.
माऊलीन दोघं आला होता.
नाही, मी आणि मी एकटा होतो. अरे अरे हे मयूर होता इथं इथं.
आता पण आलता ना कोणीतरी. भारी आहे का नाही?
अरे जागा आहे
इकडे की भाऊ.
कर.
ए कसं वाटतंय तुला, काय आहे बघ.
आहा, बरोबर हेरलं सर.
मग हे आपलं असलं डोळ्याला लगेच दुसरं काय दिसणार नाही, पण हे असलं झोपायचं म्हणलं का लगेच डोळ्याला माझ्या हे होत.
मला ती लय आवडला, त्यांनी ती साड्या लावल्यात ना ते, कारण प्रत्येक खचरात येते हे असले कोप.
ते त्यांचं कंपाऊंड वॉल आहे.
हा
असं बघायला गावाकडेच भेटतं फक्त, दुसरीकडे नाही कुठं बघायला भेटत. आता काय काय ताराचं केलं असतं ते खाली बघ काय केलं जबरदस्त त्यांनी.
नाही रो, एक काम करूयात, तू म्हणतोय तसं करूयात. हा ना, ध्वज पण लावलाय तिथं.
हम्म.
काय करू पहिलं काम उरकू पाहिजे तर तू म्हणतोय तसं एक झोप घेऊच.
हम्म, हम्म.
ह्या गोष्टी अरे आपल्याकडं तिकडं कुठं आहेत आपल्याकडं तेव्हा?
नाही येडाच आहे. हा.
हा नाही मिळत बघायला.
क्लायमेट जरा भारी आहे मस्त आहे.
भारी.
ते झोप तर अशी लागणार तासभर पण कमी वाटतोय मला आज.
मला येताना लय जांभळ्या येत होत्या, पण आता काय काम उरकून आपल्याला गेलं पाहिजे.
हम्म. म्हणतोय पण नाही झोपायचं त्या सुट्टी देणार मी तर पटकन काम उरकू आणि आपलं आनंद घेऊ या गोष्टीचा.
हां
हे परत परत नाही ऐकलं.
तू म्हणतोय ते एकदम खरं आहे बरं का. ह्या गोष्टी आहेत ना, या अशा वेळेकडून चोरून घेतल्या तरच मिळतात.
परत परत हां.
वेळ असतो आपल्याकडं, पण आपण कुठं हे कर ती कर ह्याच्या ह्याच्या शेजारी बस, मिळत नाहीत.
पण चोरण्यासाठी अशा संध्या पण मिळत नाहीत ना.
हा लोक पण इकडले भारी आहेत राव.
हा. कधी वेळ असतो पण चोराय संध्या नसत्या.
होय, <coughs> लोक पण इकडले भारी आहेत, मदत करतात ते.
हा हा ना.
ओळखीचं ना पाळखीचं पण लोकांनी दिलं ना, शिडी दिली, पाणी दिलं.
हम्म. नाही असतात काय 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 लोक म्हणजे अशी असतात थोडीशी विचित्र.
Incoming call from contractor Mallinayakanahalli identified by Truecaller.
बर I फसून आलाय
ते आपण <laughs> माऊलीला फसवून आलोय. ते माऊली. हॅलो, आता इथं बोर मध्ये आहे का रे?
का रे बोर मध्ये गेला होय?
हो.
मला वाटलं ह्याला आहे काय तुम्ही आपलं काय करतेवढीत.
न- नाही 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 ह्याला बिला नाही, बोर मध्ये आलो यार.
याला.
चालतंय चालतंय.
हा.
कुठं आहे तू?
आहे की घरी?
घरी कुठला कुठल्या गाडी वेस?
गाडी आहे का आता इथं आलो आलो लोंबात.
हे वय तुझं फिरतं घर.
आता काय घर आता लोंबात तर आहे काय इथं लय लांब.
घरी ये म्हणतोयस.
हा मग तू कुठे आहेस? तू तर बघ गेलायस फार.
मी अरे इकडं आलोय, आम्ही निगुड घरला आलोय. कॅन्सल झालं ना, तर ह्यांना म्हटलं येतो, म्हणलं तिघ तिघ आता कसं जायचं गाडीवर, म्हणून मग दोघं चालू जरा. उद्या जाऊ तिकडं. हा
बाब्यान मी.
बर.
हो चालतंय चालतंय. हा अरे भारी लोकेशन आहे एकदम,
हम्म, गेला एक
धरणाच्या कडेलाच आहे भिंतीच्या.
अरे उद्या यायचंय परत इकडं.
हा
कुठे गेलाय तुम्ही?
तिथंच आपटीच्या वरती.
ऑफिसच्या वरती जवळ आहे की.
हा
हम्म, ठेवू का?
चालतंय, करतो काम आता सुरुवात करायची. चल
तुम्ही काय करताय पण तिथं? काय काम आहे का निगुड घरला?
हो आलोच.
किती वाजता येणार तुम्ही घरी?
निघालोय आता थोड्या वेळात.
या मग.
हा.
काय येत आहे
नाही आम्ही बाबे आलो शिरवळ त्याची गाडी.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
काय येत आहे घर
चालेल.
हे काय येत आहे इकडं?
आम्ही त्याला विचारतो बघू, येत असाल तर मी येतो तिकडे.
हा ना, शूट करू जरा. ये धर ना, धर ना इथं.
त्याला विचारतो.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे.
हे वरती जाऊ दे डायरेक्ट.
गाड्याला फसवून आलो या.
<laughs> हा ना जाऊ दे वरती, देतो वरती तुला.
वळखलं गाड्या ना. असतो आपल्याला. हम्म, चल.
हाय, गावात.
त्याचे शेड तयार करायचे पहिले आणि हे घालून घ्यायचं.
हा ना?
हे
हा. नाही नाही नाही.
अरे बापरे, मला काय वाटतंय माहिती आहे का, तिकडे जाण्यापेक्षा आपलं इथेच थोडासा आराम कर.
कुठे? अरे आलंय तर डॅमवर गेलं पाहिजे बाबा.
झोपडीला या, झोपडीत माझ्या.
कशाला कशाला झोपतेच माझ्या. आलंय आता काम झालंय, येऊ जाऊन. ते काय लोक जातात.
बसलास का?
हो चल.
हम्म.
काम आटोपल्यावर उसनं घेतलेलं साहित्य नीट जागच्या जागी ठेवलं
हा का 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 आप क्या करेंगे?
आणि आता बादली आणि पाण्याची कळशी परत द्यायला निघालो.
अरे अरे बादली जरा बादली.
चला धन्यवाद.
हा
काका आहेत का गेले?
गेले खासर.
बैठो. बरं का रोहित, काहीतरी खाऊ आणि येऊ इकडे आराम करायला. हा बेड तयारच आहेत. तू एक घे, मी एक घेतो बेड.
काय
बेड ठीक आहे, बेड बेड बेड
दीड वेळ
आणि अशा तऱ्हेने आमचं काम पूर्ण झालंय. आणि आता पेट पूजा दुपारची. कसं दिसतात ना कोपी. तू इथं थांब, मी तिकडं थांबतो. ठीक आहे, ते रस्त्याच्या कडं नाही दूध त्याला कशाला आपण हे करून जाऊ ना, परमिशन घेऊन जाऊ.
तू त्याला भाऊ नाही तर
काय काय तो इथं तो दवाखाना निगुडघरचा. गाडी सावलीला पार्क केली. विचार होता त्या कोपीमध्ये जाऊन झोपायचा, परंतु विषय असा आहे की ऊन एवढं आहे, तावतंय, गरम होतंय, वाफा निघतायत, त्यामुळं खाली झोपण्याचा प्रयत्न करतोय आम्ही आता. तर भुईमुगासाठी ॲक्च्युली याचा वापर आहे ना, जी रानटी जनावरं आहेत त्यांच्यापासून संरक्षण भुईमुगाचं जास्तीत जास्त करून हे रानडुक्कर आणि रानडुक्करच जास्त करून त्रास देतात इथं या पिकांना. साधारण अशी ही कोप, कोपला हिट निघते असं रोहितचं म्हणणं आहे. ए हिट निघते काय नाही नाही रे रोया, चालू शकतं एवढं, इतकं बी हे नाही बरं का, पण एकट्या माणसाचं आहे बरं का, दोघांचा कार्यक्रम होईल बरं का, एकट्या माणसाचं ठीक आहे.
पण आपलं ये खाली वार मस्त येते इथं.
हां, बॅग उचलली माझी याने, गुतलो मी ह्याच्यात, हे जुरमुळे गुतल्याच. ए अरे आता <laughs> थांब थांब, नाही हाल निघणार आहे रे.
अरे वड किती आहे वड.
अब कैसा.
हे बघ भाऊ, इथं जी झोप लागली कुठंच नाही लागत.
हम्म काय बोलतोस? मी पण झोपतो.
कोपीच आहे पण
कोप आत्ता नाही, संध्याकाळचीच. काय रे
तू घुस की त्यात नाही तुला गरम झालं तर बोल का कागद आहे त्याच्यात
नाही गरम होतंय. खाली हिथं टाकलं असतं असं उभं.
ऊन येईल. अरे तू झोप तर काय रुतत नाही बघ, एकदम प्लेन आहे.
होय
तू आनंद घेशील.
ठीक आहे, आता कोपीचा आनंद घ्यायचा होता, गोपीचा घेऊ खाली. <laughs> काय लावलंयस?
भाऊ तुला एक सांगतो, हे कॅन्सर आणि हार्ट अटॅकचं प्रमाण आहे ना लय वाढत चाललंय बाहेर बरं का. याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण कोणाचा हार्ट अटॅक वाचवू शकतो माहिती आहे का तुला? एक्सरसाइज करताना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात जोर मारून झालं, डिप्स मारून झालं किंवा डंबेल्स मारून झाल्यात आणि तो बेंचवर बसलाय तसाच पडतो खाली.
हां हां नाही,
मग ह्या गोष्टी आहेत ना त्या. <clears throat> नुसती एक्झरसाईज करून हे करून नाही ना, प्रॉपर डाएटवर पण तुमचं तेवढंच फोकस पाहिजे.
खरी गोष्ट आहे राव.
हं? कर कर मेहनत करायची आणि घरी जाऊन हं, चपाती आणि तेल आणि हे आणि ते खायचं,
<laughs>
भाकरी. आ, तेवढं तुमच्या शरीरात प्रोटीन गेलं पाहिजे.
हम्म.
हं?
बरोबर आहे.
जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम प्रोटीन गेलं पाहिजे. बाबा सत्तर किलो वजन आहे तर सत्तर ग्रॅम प्रोटीन गेलंच पाहिजे दिवसाला. हं? तर नाही आपण काय करत.
नाही, महत्वाचा विषय बरं का.
हं. हा ना, या गोष्टी लय महत्त्वाच्या आहेत. अरे शरीर सांभाळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
हम्म.
हा, झाला आपला विषय ह्याचा तब्येतीचा वगैरे, म्हणजे शे शरीराचा. जाऊ बरं, झोपतोय बरं का आता भाऊ. एवढं का दीड तास आहे.
हम्म, मला बी यायला लागली झोप.
खाली झोपलोय आपण, पण उगाच काय इकडं साप नेवला खंड खजुरा बिच्छू बिच्छू काय हे नाही.
<laughs> काय खंड कशोर <laughs> पहिल्यांदा ऐकलं ना मी.
अरे खंड खजुरा नसतो होय तो असं.
<laughs>
हो, खंड खजुरा काहीतरी अशी हम्म, वाणी असते बऱ्याच पायांची, त्याला खंड खजुरा काहीतरी असं म्हणतात.
खरं. हा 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 होय.
हा. कानात बिनात शिरतो ना,
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे ते म्हणतात बाबा काय ते विषारी असतात पण आणि असं काय <laughs> गेलंय खाली आता झोपलोय रानात.
<laughs> झोप लागत होती लाग माझी गेली खंड खजुराने तुझ्या.
<laughs> नाही आहे, बघ की तू सर्च मार, खंड खजुराचं असं काहीतरी नाव आहे त्याचं.
बर बर बर.
आता हे कसं खाली झोपलोय ना आपण भात कचरा, त्यामुळे कसं
नवीन नाव माहित <clears throat> वरती झोपला असतं तर वेगळी.
आहे पण ते
वरती बी साप न्यावला येऊ शकतो की ह्याच्यात बसला असता.
येऊ शकतो, पण कसं आहे त्याच्यात झोपलो तर ते पण खालीच येईल, डायरेक्ट खालीच झोपावं लागेल.
<laughs> आहे तसंच खाली गेलं.
<laughs> बाकी काय नाही,
वाटलं होतं लांबणी मजबूत असं, पण ते किरकोळ आहे.
एका माणसाचं आहे ते
हम्म.
होऊ शकतो, त्याचा कार्यक्रम होईल.
<clears throat> बरं चल जाऊ दे, झोपूयात काय होईल.
हम्म.
तास दीड तास मगाशी लय डोळ्यावालती गाडी येताना, आता झोप पळाली.
हा ना.
जाऊ दे आता, पर्याय नाही.
हम्म. तासभर तेवढंच आराम.
हम्म.
रस्ता छोटासा होता, पण त्या रस्त्यात मन हरवलं. कारण खरंच माणसाने जिथं मन रमतं तिथं थोडा वेळ थांबायलाच हवं. कारण कधी आपण असतो, कधी आठवणीच उरतात. म्हणून त्या क्षणाला दोन्ही हाताने पकडून जगायचं. त्या निरेच्या काठावर तिच्या कुशीत काही निवांत क्षण मिळाले आणि खरंच जगायला अजून काही लागतं का?
ती कोप, त्या कोपीमुळे मनोमन का होईना पुन्हा एकदा लहानपणीच्या त्या निष्पाप जगतात परत जाता आलं. मोकळ्या आभाळाखाली, मोकळ्या रानात मनाच्या जडणघडणीतली काही गुपितं अलगद उलगडली.
एक नंबर झोप झाली भाऊ बरं का, एक नंबर.
मला बी लागली झोप, पण या आवाजाने नखरं झोपेचं.
झाला त्रास, थोडासा होतो त्रास. आता कसं आहे, अन्न ही जागा नाही का झाली बऱ्यापैकी.
हा ना. हम्म. टाइम कसा गेला कळलं नाही.
हा ना, महत्वाचं ते टाइम पण जात नाही. धरणावर जाऊ मस्तपैकी जरा आता व्ह्यू बघू. काल गेलो तसं नको नको म्हणलं, पण व्ह्यू लय भारी आलं काल.
हा हा ना.
तसं जरा धरणा वगैरे जाऊन बघू काय कसं वाटतंय काय नाही, नाही का.
हम्म. बॅग कुठं आत टाकली काय?
हो, आताच ठेवली होती बॅग बाबा.
चला मग.
हम्म, चल वेळेत घरी पण गेलं पाहिजे, लांब आलो एक तर नाही का.
हम्म.
आणि नेहमीप्रमाणे सूर्य त्याचा आजचा प्रवास संपवायला निघालेला, पण त्या दिवशी त्याचा निरोप काही वेगळाच होता. जणू सांगत होता, क्षणांना थांबवता येत नाही, पण त्यांना मनात जपायचं कायमचं.
तर मंडळी, आजचा हा दिवस आमचा काम करून एन्जॉय करून एकदम मस्त गेला. आयुष्यातला आमचा एक दिवस हा आजचा दिवस, चालूचा दिवस एकदम छानपणे गेला. त्याची त्याबद्दल ईश्वराचे, त्या परमपिता परमात्म्याचे, माऊलीचे <laughs> आणखी खूप खूप आभार.
माऊलीचे.
त्यांनी आम्हाला हा आजचा दिवस दाखवला. आणि तर आहे अशी ही सांगता आजच्या दिवसाची.